आज अनंत चतुर्दशी गणेश उत्सवाचा विसर्जनाचा शेवटचा दिवस आहे आणि कराड शहरामध्ये विशेषतः खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये गणेश मूर्तींच्या विसर्जन या ठिकाणी चालू आहे. शासनाचे निर्देश असे आहेत की सहा फुटाच्या खालच्या ज्या काही गणेश मूर्ती असतील तर त्या पालिकेने आमच्या तेवीस ठिकाणी कुंड केलेले आहेत, त्या त्या कुंडामध्ये करावा असं अपेक्षित आहे. या ठिकाणी नागरिकांच्यामध्ये प्रबोधन होणं गरजेचं आहे आणि मला खात्री आहे की जर का प्रबोधन झालं तर कराड शहर हे नव्वद ते पंच्याण्णव टक्के मूर्त्या या कुंडामध्ये निश्चित विसर्जन होऊ शकेल. आणि ह्या अटी जाचक नाहीत तर या स्वागतार्थ आहे, स्वागत आहेत. आम्ही या अटी शर्तींचं स्वागतच करत आहोत.
डॉल्बी संदर्भात चर्चा नाही ना, त्या संदर्भात काय?
डॉल्बी संदर्भामध्ये हायकोर्टाचे आणि सुप्रीम कोर्टाचे त्यामध्ये निर्देश आहेत, त्यामध्ये नवीन काही नाही आणि त्याचं पालनसुद्धा मंडळाने या प्रकार या वर्षी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. समाज प्रबोधन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेलं बघताना बघायला मिळत आहे.
विसर्जनामध्ये नगर परिषदेनं म्हणजे जे सेफ्टी गार्ड्स वगैरे असतात ते सुद्धा या ठिकाणी ठेवलेले आहेत. स्वच्छता मोहिमेसाठी सुद्धा सर्व कर्मचारी या ठिकाणी ठेवलेले आहेत. फायर स्टेशनचे सगळे लोक या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इतर सामाजिक संस्था आहेत, जे सर्पमित्र आहेत, नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आहे, तेही या ठिकाणी लोकांच्याबरोबर काम करत आहे. खरं तर नदीपात्रामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होऊ नये किंवा घाण होऊ नये यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे त्यामध्ये सर्वच कराडकर सामील झालेले आहेत. आणि यावेळी कुठेही गुलालाची उधळण, डीजेचा प्रादुर्भाव असं न करता मुलं आनंदामध्ये मिरवणूक काढत आहेत. सर्व गणेशोत्सवात मंडळातली जे कार्यकर्ते आहेत ते आनंदानं मिरवणूक काढताना दिसत आहेत आणि हेच वातावरण खरं तर प्रसन्न असं या कराडचं दिसतंय. या नदीपात्रामध्ये फिरताना दरवर्षी एक काहीतरी घाण किंवा काहीतरी असं दिसायचं, ते यावेळी दिसत नाही आहे. एकदम स्वच्छ असं नदीपात्र दिसतंय. त्याबद्दल खरं तर कराडकरांचे मनापासून आभार आणि यासाठी काम करणारे ज्या संस्था आहेत त्यांचाही मनापासून आभार.